आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार तीन ऑक्टोबर रोजी मेहकर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून सिद्धार्थ खरात यांनी मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील व स्थानिक पातळीवरील काही नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी भाषण करत असताना प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी खासदार प्रतापराव जाधव व आमदार संजय रायमुलकर यांच्यावर गद्दारीचे आरोप केले. मात्र हे आरोप करत असताना त्यांनी मेहकर ही सारंगधर नगरी राहिली नसून एक गद्दारांची नगरी झाली आहे, असं त्यांनी भाषणामध्ये म्हटलं आहे. मेहकर सारंगधर नगरी नावानेच ओळखली जाते. मेहकर येथे भगवान श्री सारंगधर बालाजीला मानणारे हजारो लोक भाविक आहेत. एक जागृत देवस्थान आहे. मात्र नरेंद्र खेडेकर यांनी आरोप करत असताना सारंगधर नगरी ही आता सारंगधर नगरी राहिली नसून गद्दारांची नगरी झाली आहे, असा उल्लेख केल्यामुळे श्री भगवान बालाजींच्या भक्तांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. याबद्दल श्री भगवान बालाजींच्या भाविक भक्तांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
गद्दारांना या ठिकाणी आमदारकीचे, खासदारकीचे, मंत्रिपदाचे टिळे लावले. आपल्या इथं सांगण्यात आलं, इथं सगळ्यात मोठं गद्दारीचं केंद्र आपल्या मेहकरातच होतं. मेहकरची ओळख ही शारंगधर बालाजीमुळे नाही, मेहकरची ओळख ही गद्दारीमुळे या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी होत आहे. हे दुर्दैव आहे आपलं. आणि म्हणून ज्यांना खासदारक्या मिळाल्या, आमदारक्या मिळाल्या, मंत्रिपद मिळाले, त्यांनी बेमानी केली. या शहाच्या मोदीच्या गटकारस्थानमध्ये सामील झाले, सरकार स्थापन केले. सरकारनं केलं तरी.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. तीन ऑक्टोबर रोजी मेहकर शहरामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून एक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाचे आयोजन करत असताना त्या ठिकाणी जे भाषण करणारी काही मंडळी होती, त्यामध्ये उबाठाचे वरिष्ठ नेते होते, स्थानिक पातळीवरचे काही नेते होते आणि जे लोकसभेचे उमेदवार होते मागच्या वेळेसमध्ये जे हरले, मोठ्या मताधिक्यानं हरले, असे प्राध्यापक खेडेकर साहेब, नरेंद्र खेडेकर, त्यांनी भाषणामध्ये बोलता बोलता आमदार संजय रायमुलकर साहेब, केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब यांच्याबद्दल जे आरोप प्रत्यारोप केले किंवा बोलले, बोलताना ते श्री सारंगधर नगरी ही सारंगधर नगरी न नसून एक गद्दाराची नगरी आहे असं भाषणामध्ये ते बोलून गेले.
सारंगधर नगरी म्हणजे श्री बाला भगवान बालाजी एक इंग्रज काळाच्या मध्ये काळामध्ये उत्खनन करत असताना ही मूर्ती सापडली होती. सारंगधर नगरीचे मेहकर आराध्य दैवत मानले जाते. मेहकरसह बुलढाण्यासह महाराष्ट्रासह राज्याच्या बाहेरूनही मोठे भाविक भक्त या ठिकाणी आहेत. आणि गद्दाराची नगरी म्हणत असताना नरेंद्र खेडेकर यांना भान राहिलं नाही. म्हणजे तुम्ही राजकारण करत असताना आरोप किती करायला पाहिजे, कोणावर करायला पाहिजे याचं भान असलं पाहिजे. मात्र त्या ठिकाणी सारंगधर नगरी गद्दार नगरी म्हणत असताना जे बालाजी भगवानचे भक्त आहेत त्यांच्यामध्ये अतिशय तीव्र भावना आहेत. आपण त्यांच्या भावना त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, मी डॉक्टर विनय नारायण सावजी, कोषाध्यक्ष, बालाजी मंदिर मेहकर.
बर बर नरेंद्र खेडेकर साहेब जे आहे का नाही, त्यांनी भाषण करताना मोर्चामध्ये या सारंगधर नगरीला गद्दार नगरी म्हटलं गेलं.
अच्छा,
आता गद्दार नगरी म्हणत असताना गद्दार नगरीचा त्या राजकारणाचा कुठेही संबंध नाही. राजकारणाचे आरोप करत असताना तुम्ही एकमेकावर काही बोला, पण गद्दार नगरी म्हणण्याचा त्याचा उद्देश अधि अधिकारच नाही काही हिशोबानं. म्हणजे भाविकामध्ये काही नाराजीचा सूर आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
माझं म्हणणं असं आहे की जोपर्यंत सारंगधर मंदिर इथे राहील, सारंगधराची मूर्ती इथे राहील, जोपर्यंत सूर्यचंद्र इथे राहतील, तो त्या दिवसापर्यंत या नगरीला फक्त सारंगधर नगरी म्हणूनच ओळखलं जाईल. हं?
त्यांच्याबद्दल त्यांनी अशी म्हणायला पाहिजे होतं का नव्हतं म्हणायला पाहिजे, काय नेमकं समजा
नाही, म्हणायलाच नव्हतं पाहिजे त्यांनी.
म्हणायला नव्हतं पाहिजे ना.
हं.
उमेश भाऊ नमस्कार, काय सांगू शकाल तुम्ही?
नमस्कार. पहिली गोष्ट तर आम्ही याचा निषेध करतो.
बर
हा शारंगधर नगरी म्हणजे शारंगधर धनुष्यानं राक्षसाचा वध करेल असं म्हणायलाच नको होते त्यांनी.
हम्म हम्म
ही जेव्हापासून शारंगधर देवाची इथं स्थापना झाली तेव्हापासून आज बुलढाणा जिल्ह्यात एकमेव शारंगधरची मूर्ती आहे. त्याचा लौकिकच हा आहे. त्यांनी असं बोलायलाच नाही पाहिजे होतं.
आणि श्री बालाजीवर शेकडो हजारो लाखो लोकांची श्रद्धा आहे. तुम्ही राजकारण करत असताना कोणाच्या धर्माबद्दल देवाबद्दल बोलायला नाही पाहिजे. तुम्ही राजकारणाचे आरोप प्रत्यारोप भ्रष्टाचार गद्दारी ह्या गोष्टी सुरू ठेवायला पाहिजेत.
हा सर्व जनतेचा अपमान आहे, मेहकरच्या जनतेचा अपमान आहे, भाविक भक्तांचा अपमान आहे.
हम्म तुम्ही म्हणजे तुमच्या वतीनं निषेध करता तुम्ही.
बिलकुल निश्चित.
काय नाव आपलं, काय सांगू शकाल तुम्ही?
मी अनिल खंडेलवाल. अ, पराभूत उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी असे वक्तव्य करायला नव्हते पाहिजे आणि ते ते मला वाटते त्यांनी त्यांच्या आयुष्यात तीन चार वेळा स्वतःच गद्दारी केलेली त्यांच्या वरिष्ठासोबत.
हम्म बरोबर, ते पहिले शिवसेनेमध्ये होते, नंतर काँग्रेसमध्ये आले आणि पुन्हा शिवसेनेमध्ये गेले.
हां, आता त्यांनी
म्हणजे जे पक्ष आपल्याच पक्षासोबत गद्दारी करू शकतात त्यांना दुसऱ्या पक्षाच्या लोकांवर गद्दारी कर केली असा म्हणण्याचा अधिकारच नाही.
म्हणूनच प- पराभूत झाले ते.
हम्म
असे वक्तव्य करत असतात म्हणूनच पराभूत झाले ते.
बर, काय नाव आपलं?
अ, माझं नाव निलेश बावणे आहे.
बर
मी शारंगधर बालाजीचा परमभक्त आहे आणि न, प्राध्यापक नरेंद्र खेडेकरांनी हे जे वक्तव्य केलं त्याचा आम्ही निषेध करतो, कारण की अ, ही नगरी फक्त शारंगधर बालाजी किंवा शारंगधर नगरी म्हणूनच ओळखल्या जाते आणि इथे आम्ही राहतो याचा अर्थ त्यांनी जे गद्दार म्हणलं ते आम्हालाही म्हटलं असं त्याचा अर्थ होतो आणि आम्ही कुठल्याच प्रकारच्या अशी अ, वक्तव्य त्यांचं अ, सहन करू शकत नाही.
बर हम्म काय नाव आपलं?
जयदीप दलाल.
काय सांगू शकाल तुम्ही?
आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. त्यांनी या शब्दामध्ये अशा आपल्या भावना व्यक्त नव्हत्या करायला पाहिजे आणि भावना व्यक्त करत असताना आपण कोणाबद्दल करतो, काय करतो याचं भान ठेवून त्यांनी हे सगळं करायला पाहिजे होतं. या गोष्टीचा आम्ही मेहकरवासियांतर्फे तीव्र निषेध करतो. नमस्कार.
आपल्यासोबत काही अनेक अजून मंडळी आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय नाव आपलं?
मी आनंद शर्मा, राहणार मेहकर.
बर बर काय सांगू शकाल?
सारंगधराचं नाव कोणत्याही राजकीय व्यक्तीने आपल्या संघटनेच्या किंवा वैयक्तिक फायद्यासाठी घेऊ नये. शारंगधर बालाजी मंदिर आणि किंवा बालाजीची मूर्ती पूर्ण मेहकर आणि महाराष्ट्र नाही, पूर्ण विश्वविख्यात मूर्ती आहे. एवढी मूर्ती, मोठी मूर्ती साडे अकरा फुटाची पूर्ण विश्वामध्ये कुठेच नाही आहे. आणि नगरीला तुम्ही गद्दार म्हणताना सर्वच पक्षीय लोक या नगरामध्ये राहतात, म्हणजे सगळेच गद्दार आहेत का? कोणत्याही एका नगराला गद्दार बोलताना आपण भान ठेवावा. आपलं राजकारण करताना कोणत्याही नगरीने काय काम केलेले लक्षात ठेवावे. स्वातंत्र्य काळामध्ये सगळ्यात पहिले स्वातंत्र्यवीरांनी जे इंग्रजांच्या विरोधात बॉम्ब बनवले होते ते सोमनची जीन अजूनही मेहकरमध्ये आहे. या मेहकरला इंग्रजांच्या लढ्यापासून घेऊन तर आत्तापर्यंतचा इतिहास आहे आणि त्यांना गद्दार म्हणणे हे तुम्हाला शोभत नाही. आपण सगळ्यांनी राजकीय कार्यक्रम करताना या गोष्टीचा भान ठेवावा.
ये, काय नाव आपलं?
माझं नाव अमित अवस्थी, राहणार मेहकर.
बर, काय सांगू शकाल आपण?
मी एवढंच सांगू शकतो की फक्त खेडेकर साहेबांनी जे वक्तव्य केलेले आहे त्याचं मी जाहीर निषेध करतो.
या, ठीक आहे. अजून बोलणार आहे का कोणी? संदीप भाऊ या. तुम्ही शिवसेनेचे उपशहर प्रमुख आहे आणि एक बालाजीचे भक्त सुद्धा आहेत, त्यामुळे तुमचा सुद्धा एक अधिकार आहे आणि तुमच्या पक्षाच्या नेत्यावरच ते वेळोवेळी गद्दारीचा आरोप करतात. सांगा.
असं आहे की मेहकर शहर हे पहिल्यापासून बालाजी शारंगधर बालाजीच्या नावाने ओळखले जाते आणि आमच्या बालाजीला जर का तुम्ही म्हणता की या नावाने ओळखायचं नाही गावाला, तर मग तुम्ही किती गद्दार आहे की खुद्दार आहेत आम्हाला माहीत आहे आणि तुमचा इतिहास उखळायला लावू नका. आणि मेहकर तुम्हाला यायचं असेल तर सुखरूप या, जनतेच्या नादी लागू नका. आणि आम्ही शिवसैनिक तर तयारच आहे कधी पण. हे डुप्लिकेट शिवसेना घेऊन तुम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणू नका. वाघाचं कातडं अंगावर घेऊन शिवसैनिक होत नाही, ओरिजिनल वाघ लागते. असेल हिंमत तर मेहकरात या आणि मग आमच्या समोर बोला आता.
नरेंद्र खेडेकर साहेब यांनी भावनेच्या भरामध्ये किंवा एक उत्साहाच्या भावनामध्ये ज्या गोष्टी राजकारणामध्ये बोलायला नाही पाहिजे, कोणाचं धार्मिकबद्दल आणि श्रद्धेबद्दल, देवाबद्दल कधीही राजकारणी लोकांनी शक्यतोवर बोलायला नाही पाहिजेत. मात्र त्यांनी श्री बालाजी भगवानबद्दल किंवा सारंगधर नगरीबद्दल एक गद्दार नगरी म्हणून जो उल्लेख केला त्या त्या त्यांच्या शब्दाचा आणि किंवा त्या भाषणाचा मेहकर शहरामध्ये आणि बालाजीच्या भावी भक्तामध्ये एक आणि बालाजीच्या भावी भक्तामध्ये एक तीव्र सं संतापाची लाट आहे. म्हणजे पर्यायाने उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाबद्दलच तीव्र संतापाची लाट आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.